श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा जवळ आलेली आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींना घरच्या घरी गुरुपद कसं द्यावं, कोणता मंत्र म्हणावा, काय सेवा कराव्यात ही संपूर्ण माहिती आणि सोबतच आज गुरुवारचं माझं सकाळपासूनचं रुटीन शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर शुभ सकाळ सर्वांना. आज आहे गुरुवार, तर गुरुवारच्या स्वामीमय शुभेच्छा. सोबतच आज आषाढी एकादशी नंतरचा दुसरा दिवस म्हणजेच द्वादशी. आषाढी एकादशीचा उपवास आज सोडायचा आहे आणि नेहमीप्रमाणे व्लॉगची सुरुवात मी पहाटे केलेली आहे. सकाळी उठल्याबरोबर सगळ्यात पहिलं जे काम मी करते ते म्हणजे घराची झाडझूड. पारसं घर मी झाडून घेते. आता नेहमीच हे रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते, पण तुम्ही आधी बघितलं असेल की ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा मी जो संकल्प केलेला आहे, एकवीस दिवस मी स्वतःला सवय लावणार आहे लवकर उठण्याची. लवकर मी आधी पण उठायचे, पण स्वतःला जो वेळ देत नव्हते तो वेळ मी देणार आहे आणि ज्यामध्ये प्रायोरिटीवर मी एक्सरसाइज ठेवलेली आहे. आता एक्सरसाइजमध्ये किंवा योगासनांमध्ये कोणती आसनं मी करते यावरती व्हिडिओ शेअर करा असं एका मैत्रिणीची कमेंट होती. तर पहा, फक्त बारा सूर्यनमस्कार सुरुवातीला घालते आणि त्यानंतर यूट्यूबवरती एक व्हिडिओ आहे त्यानुसार मी एक्सरसाइज करते. पंचेचाळीस मिनिटाची ती एक्सरसाइज आहे, पण मी पहिल्या दिवशी वीस मिनिटं केली, त्यानंतर हळूहळू वेळ वाढवली आणि आता मी पंचवीस मिनिटं करते. बघा, एकाच दिवशी तुम्ही जर पंचेचाळीस मिनिटाची एक्सरसाइज केली तर तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. पहिल्या दिवशी वीस मिनिटं केल्यानंतरही मला त्याचा त्रास झाला होता. एक दोन दिवस अंगदुखी होत होती, पण जेव्हा तुमच्या शरीराला ती सवय लागते त्यानंतर मग तुम्हाला वेळ वाढवता येऊ शकते. तर असंच हळूहळू आता प्रत्येक आठवड्याला पाच मिनिटं असं करत करत ती एक्सरसाइज मी पंचेचाळीस मिनिटाची करणार आहे. तर एक्सरसाइज वगैरे झाल्यानंतर मग दुसरं काम जे मी करते ते म्हणजे घरासमोरील अंगण वगैरे झाडून घेते. तर पहा, काल एकादशी होती तर ही मोठी रांगोळी मी काढली होती. रांगोळी भरण्यासाठी मी या छोट्या झाडूचा आणि सुपलीचा वापर करते. मागे एका व्हिडिओमध्ये तुम्हाला असं खाली राहिलेली रांगोळी झाडताना दिसले, तर त्यावरती मला एका मैत्रिणीची कमेंट आली होती की ताई तुम्ही अशी रांगोळी झाडण्यात नका घेत जाऊ, कारण जी रांगोळी मी काढते लक्ष्मी पद्म, गायत्री पद्म, ती झाडणामध्ये म्हणजे कचऱ्यामध्ये घेऊन ये असं म्हणतात. तर पहा, एवढं सगळं भरून घेतल्यानंतरही थोडीफार रांगोळी खाली शिल्लक राहते आणि मग ती झाडत असताना तुम्हाला दिसते, म्हणून मग तुम्हाला असं वाटतं की रांगोळी पण मी झाडूसोबत बाहेर कचऱ्यामध्ये टाकून देते. तर मी तसं करत नाही. ही जी रांगोळी मी भरून घेते ती निर्माल्यामध्ये टाकते किंवा मग बाहेर जी झाडं लावलेली आहेत त्या झाडांच्या मातीमध्ये टाकत असते. पण प्रत्येक वेळी सगळ्याच गोष्टी शेअर करणं होत नाही, म्हणूनच काही मैत्रिणींना प्रश्न पडतो की ताई तुम्ही हे काम करत नाही का, ते काम करत नाही का, किंवा तुम्ही घर झाडून घेत नाही का, घरासमोरील अंगण झाडून घेत नाही का, आधी आंघोळच करता का, अशा बऱ्याच कमेंट होत्या. तर पहा, मागच्या गुरुवारी मी जेव्हा ब्लॉग शेअर केला होता त्यामध्ये मी बऱ्याचशा गोष्टी कट केल्या होत्या, म्हणजे घेतल्याच नव्हत्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे मग ज्या नवीन आलेल्या आहेत मैत्रिणी त्यांना गैरसमज होऊ शकतो. पण ज्या मला पूर्वीपासून फॉलो करतात त्यांना माझं हे रुटीन माहिती आहे. मी अनेक व्हिडिओमध्ये हे रुटीन माझं शेअर केलेलं आहे.
कोरोनानंतर झाडू फरशी घरातली मीच करायची, त्यासाठी मी एक मशीन पण घेतली होती, युरेका फोर्ब्सची मॉप अँड क्लीन. पण त्या मशीनमुळे मला पाठीचा थोडासा त्रास होत होता, म्हणून मी झाडू फरशीला बाई लावलेली आहे. आता हे समोरचं अंगण तुम्हाला दिसतंय, एवढंच अंगण नाही तर एवढंच अंगण माझ्या बॅकयार्डमध्ये देखील आहे आणि साईडला देखील आहे. तर एवढी सगळी झाडझूड माझ्या एकटीकडून शक्य नाही आणि घर खालीवर असल्यामुळे तेवढी घराची स्वच्छता ठेवणं पण एकटीकडून पॉसिबल नाही, त्यासाठी एक हेल्पर असणं आवश्यक आहे. कधी आजारी वगैरे पडले किंवा अचानक पै पाहुणे आले तर वेळेवर मग कोणी मिळत पण नाही कामाला. माझा पिरियड असला म्हणजे मासिक धर्म आला तर मग अशा वेळेस मी समोरचं अंगण देखील झाडत नाही, अंगणामध्ये पाणी मारत नाही. माझ्याकडे जी कामाला येते तीच समोरचं अंगण झाडून घेते, कारण तिला माहिती असतं की ताई चार दिवस हे काम करत नाही आणि चार दिवस मलाही थोडा आराम मिळतो रोजच्या रुटीनपासून आणि त्या काळामध्ये मी एक्सरसाइज पण करत नाही. पण ध्यान म्हणजेच मेडिटेशन तुम्ही करू शकता. तर मेडिटेशनसाठी कोणते व्हिडिओ बघते अशी एक मला कमेंट आली होती. तर मेडिटेशन इन मराठी असं तुम्ही यूट्यूबवरती सर्च केलं तर तुम्हाला तिथे खूप सारे व्हिडिओज मिळतील. सुरुवातीला मी हिंदी व्हिडिओज मेडिटेशनचे ऐकत होते, पण आता नुकतंच मी मराठीमधून ऐकायला सुरुवात केली आणि मराठीमध्ये मला जास्त कम्फर्टेबल वाटतं. तर I hope तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली असतील. आणि आज आहे गुरुवार आणि गुरुवारी तुळशीला मी दूध आल्याबरोबर थोडंसं एक चमचाभर कच्चं दूध काढून घेते आणि ते एका ग्लासमध्ये किंवा वाटीमध्ये घेते, त्यामध्ये चिमूटभर हळद घालत असते आणि हे सगळं मिश्रण जे आहे ते मी तुळशीला अर्पण करते. खूप साऱ्या मैत्रिणी म्हणत होत्या की ताई तुमची तुळस खूप हिरवीगार टवटवीत वाटते, तर त्याचं कारणच असं आहे की दर गुरुवारी मी हा उपाय करते. थोडंसं कच्चं दूध आणि चिमूटभर हळद तुळशीच्या मुळाशी घातल्याने देखील तुळस हिरवीगार राहते, कारण हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात. या प्रॉपर्टीजमुळेच तुळशीला कीड लागत नाही, तुळशीची पाने सुकत नाहीत आणि म्हणूनच माझी तुळस तुम्हाला नेहमी हिरवीगार दिसते. तर इथे तुम्ही बघू शकता एक अर्धा चमचाच मी कच्चं दूध तुळशीच्या मुळांशी घातलेलं आहे. जास्त दूध घातल्याने पण तुळस खराब व्हायला लागते, हा माझा अनुभव आहे. बऱ्याचदा माझ्याकडून काय झालं की जास्त दूध टाकलं गेलं त्यामुळे सुद्धा तुळस सुकायला लागली होती, त्यामुळे मग मी थोडंसं अगदी अर्धा चमचा दूध घेते आणि चिमूटभर हळद घेते. दर गुरुवारी हा उपाय केल्याने देखील तुळस अशी हिरवीगार टवटवीत राहते. आणि काल एकादशी होती, तुळशीचं निर्जला व्रत होतं, त्यामुळे तुळशीला आज पाणी अर्पण केलंय दोन दिवसानंतर आणि त्यानंतर तुळशीची पंचोपचार पूजा केलेली आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर या दोन रांगोळी मी काढते, त्यावरती हळदी कुंकूच अर्पण करते, कारण ह्या लक्ष्मीकारक रांगोळी असतात, यावरती हळदी कुंकूच अर्पण करावं. हे देखील माझ्या एका सबस्क्रायबर मैत्रिणीनेच मला सांगितलं होतं की ताई तुम्ही म्हणजे रांगोळीचे जे कलर असतात ते टाकत जाऊ नका. तेव्हापासून मी अगदी नित्यनियमाने यावरती हळदी कुंकूच अर्पण करते. आणि चातुर्मासामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर रोज तुम्ही सूर्याला अर्घ्य द्या, वेळात वेळ काढून सकाळी आठच्या आत तुम्ही सूर्याला अर्घ्य देऊ शकता. आणि आता करणार आहे मी देवपूजा. तर कालची देवपूजेची सगळी फुलं जी आहेत ती मी काढून घेतलेली आहेत. गोपद्म रांगोळीच्या व्रताला मी सुरुवात केलेली आहे, ती रांगोळी देखील मी अशीच भरून घेते आणि त्या फुलांमध्येच मग टाकते, म्हणजे जेणेकरून ती रांगोळी निर्माल्यामध्ये जाईल, खाली कचऱ्यामध्ये नाही टाकत.
तर आजचा गुरुवारचा दिवस, तर गुरुवारी मी काय काय सेवा करते हे मी मागच्याच व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, त्यामुळे डिटेलमध्ये मी पूजाविधी वगैरे शेअर करणार नाही. तर आजची गुरुवारची पूजा माझी झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जर महाराजांचा फोटो नसेल तर तो तुम्ही स्थापित करू शकता, महाराजांची मूर्ती स्थापित करू शकता. जर महाराजांची मूर्ती तुमच्या देव्हाऱ्यात असेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना तुम्हाला पुरुष सूक्त, श्री सूक्त आणि पवमान सूक्ताचं पठण करत अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला गुरुपद देखील स्वामींना द्यायचं आहे. आता जे पूर्वीपासून स्वामी सेवेमध्ये आहेत त्यांनी, त्यांनी देखील स्वामींना गुरुपद द्यायचं आहे. दरवर्षीच तुम्हाला, अ, ह्या गोष्टी कराव्या लागतात. बघा, वर्षभरासाठी आपले ते गुरु होतात आणि परत पुढच्या गुरुपौर्णिमेच्या वेळेस परत तुम्हाला स्वामींना गुरुपद द्यायचं असतं. तर ही जी प्रक्रिया आहे ती दरवर्षी करावी लागते. तर त्यासाठी तुम्हाला, अ, कशा प्रकारे गुरुपद स्वामींना द्यायचं आहे, केंद्रात जाऊन कसं द्यायचं किंवा घरच्या घरी तुम्हाला स्वामींना गुरुपद कसं द्यायचं याविषयीची माहिती मी शेअर करणार आहे पुढे. तर इथे तुम्ही बघू शकता की मी मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. रोज एक, अ, वाटीभर तरी मोड आलेले कडधान्य आपल्या जेवणामध्ये असावेत. तर, अ, स्प्राऊट मेकर मी जे घेतलेलं आहे त्यामध्ये मी स-, म्हणजे कडधान्यांना मोड आणते, मोड आल्यानंतर एखाद्या कंटेनरमध्ये काढून घेते. ते स्प्राऊट मेकर मी धुवायला टाकते. त्यामध्ये तीन सेक्शन असतात, तर तीन सेक्शनमध्ये तीन प्रकारची तुम्ही कडधान्य ठेवू शकता मोड येण्यासाठी. आणि एकदा का मोड आले की मग तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून ते फ्रीजमध्ये ठेवू शकता. तीन ते चार दिवस तुम्हाला ती कडधान्य पुरतात. रोज एक वाटी भरून तरी कडधान्य आपल्या जेवणात असावं, म्हणून मग आज मी हे मोड आलेले मूग घेतलेले आहेत. त्यामध्ये तुम्ही बघू शकता की डाळिंब घातले, थोडेसे शेंगदाणे घातलेले आहेत भाजलेले, हिरवी मिरची घातली आहे, कांदा बारीक कट करून घातला आहे, साखर आणि मीठ घातले आहे, सोबतच आमचूर पावडर देखील घातलेला आहे. आमचूर पावडर म्हणा किंवा तुम्ही लिंबू पिळून घातलं तरी देखील हे सॅलड खूप छान लागतं. पण असं काहीतरी वेगळं आपण ट्राय केल्यानंतर मुलं देखील आवडीने खातात. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि झालेलं आहे आपलं एक हेल्दी सॅलड तयार. जेवणामध्ये रोजच अशी कच्ची कडधान्य आम्ही घेतो. मला तसंही खायला आवडतं, पण मुलं खात नाही, म्हणून मग अशा प्रकारे काहीतरी व्हेरिएशन करावं लागतं. तर आज मी बनवणार होते पनीरची भाजी, तर त्यासाठीचा मसाला मी मिक्सरमधून बारीक करून घेतला आणि सेम पॅनमध्ये मी, अ, कढईमध्ये तेल घातलेलं आहे, थोडंसं बटर घातलं, त्यामध्ये दोन चमचे तिखट घातलं आणि मिक्सरमधून काढलेला मसाला घातलेला आहे. छान तेल सुटेपर्यंत हे सगळं मी परतून घेणार आहे. आता फक्त यामध्ये दोन चमचे लाल तिखटच घातलेलं आहे, पण आता उर्वरित मसाले देखील मी घालून घेत आहे. तर एक चमचा हळद घातलेली आहे, दोन चमचे मी धने पावडर आणि एक चमचा जिरा पावडर घातलेला आहे आणि सोबतच दोन चमचे मी मीठ घातले लगेचच. आणि अमूलचं हे पनीर घेतलं होतं तर ते घातलेलं आहे, ते क्यूब्समध्येच येतं आणि लागेल तसं पाणी घातलेलं आहे. आणि थोडीशी ग्रेव्ही घट्ट नाही तर थोडीशी अशी पातळच आमच्या घरी आवडते. एक उकळी आल्यानंतर मग यामध्ये मी गरम मसाला घातलेला आहे दोन चमचे.
आणि पनीर बटर मसाला म्हटलं की मग त्यामध्ये मलाई आली, काजू आले, त्यासोबतच मग वरून तुम्ही टोमॅटो सॉस देखील घालू शकता. थोडंसं टँगी फ्लेवर येतो त्याने. तर घरच्याच दुधावरची साय थोडीशी फेटून घेतली, ती घातलेली आहे आणि थोडासा टोमॅटो सॉस घातलेला आहे. या सर्व गोष्टी घातल्यानंतर परत एकदा सगळ्या गोष्टी मिक्स करून घेतल्या आणि यामध्ये कसुरी मेथी टाकायची राहिली पण संपलेली होती आणि कोथिंबीर देखील घरात नव्हती. मग आता सगळी भाजी तयार झाल्यानंतर वरून मी बटर घातलं आणि भाजी रेडी झालेली आहे. झाकण लावून मी साईडला ठेवून दिली. आज गुरुवार असल्याने सोबतच आज द्वादशी आहे, तर काहीतरी गोडाचं करावं लागतं, म्हणून आज मी शिरा बनवणार होते कणकेचा. बघा आमच्याकडे तसं पुरणाचा स्वयंपाक असतो, पण आता गुरुपौर्णिमा जवळ आलेली आहे म्हणून म्हटलं की दोन चार दिवसानंतर आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक बनवूयात आणि म्हणूनच आज मी शिरा बनवला होता. तर पहा इथं मी प्रमाण जे आहे ते सेम घेते, म्हणजे एक वाटी तूप घेतले आणि त्याच वाटीने कणिक घेतलेली आहे आणि इकडे एका पॅनमध्ये मी त्याच वाटीने पाणी घेतले आणि थोडासा गूळ घेतला आणि थोडीशी साखर घेतलेली आहे, कारण आमच्याकडे जास्त गोड आवडतं. तर ते पातेलं दुसऱ्या गॅसवरती ठेवलं, गूळ छान मेल्ट झालेला आहे आणि इकडे कणिक पण छान भाजून झालेली आहे. तूप जास्तीचं घातल्यामुळे कणिक लवकर भाजली जाते. कणिक छान परतून घेतल्यानंतर मग जे गुळाचं पाणी केलेलं होतं ते देखील मी घालून घेतलेलं आहे. आता तुम्हाला पातळ दिसत असेल पण लगेचच ते पाणी आळून येतं आणि खूप छान असा शिरा तयार होतो बघा. वरून तुम्ही ड्रायफ्रुट्स घालू शकता, मी आज फक्त मनुके घातलेले आहेत आणि त्यानंतर एका बाउलमध्ये मी काढून घेतलेला आहे शिरा. आता स्वयंपाक मी आधीच तयार करून घेते म्हणून काचेच्या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे, वेळेवरती मग मायक्रोवेव्हमध्ये गरम करता येतो म्हणून.
तर आज गुरुवारचा सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि गॅस ओटा लगेचच क्लीन करून घेते, म्हणजे पसारा तसाच पडून असेल ना तर पुढची कामं करण्यामध्ये मन लागत नाही. आता शांतपणे मला यूट्यूबचं असेल किंवा इतर घरातली कामं असतील तर ती करता येतात.
तर आता गुरुपौर्णिमेची माहिती मी तुमच्यासोबत शेअर करते. तर दरवर्षीच आपण स्वामींना गुरु करतो. बऱ्याच जणांना ते शक्य होतं की ते केंद्रामध्ये जाऊन स्वामींना गुरुपद देतात, पण काही ताई किंवा दादा असे आहेत की त्यांच्या घराच्या जवळ मठ नाहीये, स्वामी समर्थांचं केंद्र नाहीये किंवा असलं तरी ते खूप दूरवर आहे आणि तिथपर्यंत जाणं त्यांना शक्य नाही. अशा सर्व ताई आणि दादांनी काय करायचं आहे की घरच्या घरी स्वामींना गुरुपद द्यायचं आहे. मग त्यासाठी तुमच्याकडे स्वामींची मूर्तीच असावी असं काही नाही. तुमच्या देवाऱ्यात जर स्वामींचा फोटो असेल तरी देखील तुम्ही स्वामींना घरच्या घरी गुरुपद देऊ शकता. तर मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर तुमची नित्यकर्म आटोपून घ्यायची, देवपूजा करायची, त्यानंतर स्वामींच्या मूर्तीवरती सांगितल्याप्रमाणे तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना तुम्हाला पुरुष सूक्त, त्यानंतर श्री सूक्त आणि पवमान सूक्ताचं पठण करून अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर स्वामींची पंचोपचार पूजा करायची.
आता एका वाटीमध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, एक पळी घ्यायची आहे आणि स्वामींचा जो उजवा पाय असतो त्या पायावरती तुम्हाला तीन वेळा पाणी अर्पण करायचं आहे. तर आता खाली मी ताम्हण ठेवलेलं आहे, तसंच तुम्ही ताम्हण ठेवायचं, त्यावरती स्वामींची मूर्ती ठेवायची आणि स्वामींचा जो उजवा पाय आहे त्यावरती तुम्हाला पळीनी तीन पळ्या अशा पाणी टाकायचं आहे. आणि जर तुम्ही केंद्रामध्ये गेलात तर तिथे महाराजांची मूर्ती ठेवलेली असते आणि तिथे बसलेले सेवेकरी तुम्हाला महाराजांच्या पायावरती पाणी सोडायला सांगतात आणि ते मंत्र देखील सांगतात. पण आपण घरी ज्यावेळेस सेवा करणार आहोत त्यावेळेस काय करायचं की आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला पळीनी एक पळी पाणी घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आणि आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र तुम्हाला वरती स्क्रीनवरती दिसत आहे. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसाट धारयाम्यहम. आता हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. जर तुम्ही ही सेवा केंद्रात जाऊन करणार असाल तर मग तिथे गेल्यानंतर सेवेकरी तुमच्याकडून ही सेवा करून घेतील. तिथे तुम्हाला एक नारळ आणि गुलाबाचं फूल घेऊन जायचं आहे. पण घरी जर तुम्ही ही सेवा करणार असाल तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, त्यावरती लाल गुलाबाचं फूल ठेवायचं आहे आणि आपल्या देवाऱ्यासमोर बसूनच तुम्हाला महाराजांसमोर प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराज, पुढची गुरुपौर्णिमा येईपर्यंत तुम्ही आम्हाला सेवेकरी बनवा. आमच्या मागच्या साऱ्या समस्या, संकट, दुःख निवारण करा आणि आमचा योगक्षेम तुम्ही चालवा. तुम्ही सर्व काही गुरु आहात. आई, वडील, बंधू, सखा हे सर्व तुम्हीच आहात. गुरुचे पाच प्रकार आहेत. गुरु, सद्गुरू, परमगुरु, परात्पर गुरु आणि गुरुतत्व तुम्हीच आहात. आज गुरुपौर्णिमेपासून ते पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत नित्य सेवा जी आहे ती आमच्याकडून करून घ्या, अशी प्रार्थना तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींसमोर करायची आहे. आता अशा प्रकारे तुम्ही प्रार्थना जर केंद्रात केली तर तिथं सामूहिकपणे अशी सेवा तुमच्याकडून होते. पण आता तुम्ही घरी ही सेवा केली तर त्या नारळाचं तुम्हाला काय करायचं आहे, तर ते नारळ तुम्हाला तिथेच देवघरासमोर ठेवायचे काही दिवस आणि जेव्हा केव्हा तुम्ही जवळच असलेल्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जाल किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जाल तेव्हा ते नारळ तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे आणि तिथे ते नारळ तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि जर तुम्ही केंद्रात स्वामींना गुरुपद देणार असाल तर ते नारळ तुम्हाला स्वामींना तिथेच अर्पण करायचं आहे. आणि अशा प्रकारे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला स्वामींना गुरुपद द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला नित्यसेवा वर्षभरासाठी करायची आहे. गुरुपद दिल्यानंतर स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर तुम्हाला स्वामींची नित्यसेवा ही नित्यनियमाने करावी लागते. मासिक धर्म वगळता किंवा सुतक वगैरे पडलेला असेल तर असे दिवस सोडून नित्यनियमाने स्वामींची सेवा तुम्हाला करायची आहे. श्री स्वामी समर्थ.